Maharashtra Sandesh news मध्ये आपले स्वागत आहे. परतूर भारतीय स्टेट बँकेत केस करण्यासाठी लोकांना पहाटेच्या पाच वाजल्यापासून लावाव्या लागतात रांगा, बँक व्यवस्थापकाचे खातेधारकांवर दुर्लक्ष. परतूर तालुक्यातील भारतीय स्टेट बँकेत खातेधारकांची पिळवणूक सुरू आहे. केस करण्यासाठी वृद्ध, अपंग, शाळेतील विद्यार्थी व नागरिकांना पहाटे पाच वाजल्यापासून रांगा लावाव्या लागत असल्याने नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. महाराष्ट्र संदेश न्यूजला माहिती मिळाली की भारतीय स्टेट बँकेच्या परतूर शाखेत बँकचे व्यवस्थापक यांच्या मार्फत फक्त पन्नास टोकन दिले जातात. त्यानंतर बाकीचे राहिलेले विद्यार्थी असेल किंवा वृद्ध आजोबा, अपंग व्यक्ती या खातेधारकांना परत घरी पाठवून दुसऱ्या दिवशीही तोच प्रकार राबवण्यात येत असून त्यात लोकांचे हाल होतात आणि बँक व्यवस्थापक कुठल्याही प्रकारची खातेधारकांची दखल घेत नाही, म्हणून बँक मॅनेजर यांनी बँक बंद होण्याच्या वेळेपर्यंत केस सुरू ठेवावी असा खातेधारकांची मागणी आहे.
बाकी बाकी बँकेचे व्यवहार चालतात पाच वाजेपर्यंत, ह्या बँकेचे दोन वाजेपर्यंत चालतात, दोनच्या नंतर बंद. केवायसी दोनच्या नंतर बंद होते.
दोन वाजेच्या नंतर बंद होते. मग बाकी जे आले लाईन आहे ती तेवढी
नाही नाही, त्यांनी पन्नास लोकांचे एक हे केलेले, पन्नास
यायचा सगळा मनमानी खेळ चाललाय सध्याच्या पिरियडला.
पुढे या.
पन्नास लोकांना टोकन वाटप करतात ते. पन्नास टोकन झाले की तेवढे माणसं घेणार ते, त्याच्यानंतर माणसं घेत नाही,
मग त्याच्यानंतर तुम्ही मॅनेजरला बोलले का?
वापस जाते. नाही, आमचं आता ते इथं रूल्सच तसं बनवलेलं आहे, पन्नासच्या वर येत नाही, मग बोलून फायदा बी नाही.
तरी पण मॅनेजरला तुम्ही एकदा बोलायचं आणि त्याच्याशी संपर्क साधायचा.
पाठवून दिना दोन तीन नंबर राहिले तर मानवले तर मी.
बरं, आता ते करावं लागेल आम्हाला, एकदा बोलावं लागेल.
हा
संपर्क साधलेला आहे, भरपूर जणांनी संपर्क साधला, त्याची त्याला लक्ष द्यायला पाहिजे.
हा, आम्ही तर समजा हे आम्ही दोन दिवसापासून आहे, मग काही लोक पंधरा दिवसापासून चकरा मारायला येत ना इथं.
असं आहे का?
आता त्यांनी तर संपर्क साधलाच असं.
मॅनेजरला म्हणा एक जेवण पाणी बिणी ठेवून दे म्हणा आलेल्या लोकांना लांबून. मग ते खात्यान पित्यान इथंच राहते त्याला.
सांगा काय म्हणायचं मॅनेजरला?
मग आता इथं नंबर लागायला लागले चार चार दिवसापासून, तर त्याची काही सोय पोटा पाण्याची.
तुम्ही किती वाजता आला? सकाळी साडेपाचला. बँकेचा टायमिंग अकराचा आहे उघ- उघडण्याचा.
अकरा आहे पण लोक झोपडत नऊ इथंच येऊन.
तुमचा कितवा नंबर आहे?
एकोणपन्नास.
एकोणपन्नासवा. ते पन्नासवाला शेवट. आणि बाकीचे आता यांना सगळ्याला वापस जाणं लागणार आहे.
हा, वापस गेले तर.
हा, पन्नासच्या पुढं घेत नाहीत. बोलत नाही ना कोणी.
बातमी बातमी.
काय शूटिंग घ्यायला आली? माणसं जमलेले शूटिंग घ्यायला.
बातमी लावायची हो. हां, नंबर लागत नाहीत ना लोकांचे चार चार दिवस. हां हो, बरोबर का?
कोणतं बरं बदल?
हां, काय चॅनल?